Good morning Arvita, good morning Arpita. Bikki खाते, बिकी खाते बाळू. आज काय झालं बाळूला? इथं दूध मी ठेवलेलं आहे गरम व्हायला अर्पिताला देण्यासाठी आणि इकडे पॅटीसची तयारी करते. कांदा चिरलेला आहे हा. आता काय करते, हे जे बटाटे आहेत मी उकडून ठेवलेले होते रात्रीच, फ्रीजमध्ये ठेवलेले होते उकडून, कारण सकाळी बाळ झोपलेलं असेल तर त्या शिट्ट्या केल्यावर तिथे उठतं, त्यामुळे मी रात्रीच हे केलं. हे बघा, बिस्किट खाऊन झालं की पुन्हा आलं कडेवर. आज काही मूडच नाही आहे बाळाचं खेळायचं, त्यामुळे मला इतका प्रॉब्लेम यायला लागला आहे स्वयंपाक करण्यासाठी, खूपच प्रॉब्लेम यायला लागला आहे. आता कसं करायचं गुच्चू, दिदूचा डब्बा करायचा आहे आपल्याला. इथं अर्पिताला आंघोळ घालायची चालली आहे आणि अर्पिता निघाली आतमध्ये, बाथरूममध्ये घुसायला लागली. ती रोज अशीच करते. अर्पिता इकडे ये, बाहेर ये अर्पिता. गुच्चा, हिला सगळं बघायचं असतं कुणाचं काय काय चाललंय मधी मधी मधी. तर याच्यामध्ये मी लसूण टाकलेलं आहे बारीक बारीक चिरून. आता याच्यामध्ये थोडं चिली फ्लेक्स टाकते. अर्पिताला करायचं त्यामुळे थोडं प्रमाणातच टाकते. तुमच्यात जसं की मोठे असतील तर तुम्ही थोडं जास्त टाकलं तरी चालेल. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडा गरम मसाला, हे पण अगदी मी थोडंच टाकते. त्यानंतर आपल्या चवीप्रमाणे मीठ. तर हे सगळं टाकलं, तर हे सगळं मिक्स करते. आणि त्याच्यानंतर हे माझ्याकडे ब्रेड्स आहेत, सँडविच ब्रेड्स, तर ते याचा चुरा करून ह्याच्यामध्ये मी मळून घेणार आहे. आणि असं त्याचं एक असं घट्ट असं कणिक करायचं. थोडंसं पाणी लागलं तर पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे, ओतायचं नाही आहे पाणी, नुसतं शिंतोडा द्यायचं. तर मी करून दाखवते तुम्हाला. तर ह्या मिश्रणामध्ये घातलेला आहे कांदा, उकडलेले बटाटे मॅश करून, कोथिंबीर आणि पुदिना, त्यानंतर बारीक चिरलेला लसूण, चिली फ्लेक्स, गरम मसाला, मीठ एवढं घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि चाट मसाला एक राहिला, तो एक मी टाकते याच्यात. आता प्रीताला दुधू प्या, दुधू प्या पटापटा, चॉकी दुधू. तर हे असं मिक्सचर केलेलं आहे मी ब्रेड त्याच्यामध्ये मिक्स करून आणि त्याच्या अशा पॅटीस बनवलेल्या आहेत. तर ह्या पॅटीस मी एक एक करून तव्यावरती भाजून घेते.
3 मिनिटं राहिली, 4 मिनिटं. आणि तर कॉफी टाकले.
हे आता भाजून घेते.
Bye bye Arvita. Arvita पळतच सुटते. Bye bye. आला का सोडून?
हो, आलो ना.
ते एक पार्सल शाळेत गेला, आता दुसरं पार्सल इथं आहे. ए अर्विताचं किचन सेट आमच्या. तिला हा बेड इथे बाहेर गॅलरीत खेळायलाच ठेवला. तिचं काय खेळायचं असेल ते इथेच खेळतं म्हटलं, कारण काढायचा आम्हाला कंटाळा येतो का जी खेळायला घेतलेली आहे ते. तर आता गेली अर्विता, थोडीशी गडबड कमी झाली आता आमची. हे पण आता ऑफिसला बसतील आवरून आणि आम्ही आता थोडं ग्रीन टी वगैरे घेतो आणि मग पुढची कामं आम्ही आता सुरू करतो. सकाळ सकाळी शेअर मार्केटचं थोडं काम असतं, 9 वाजल्यापासून सुरू होतं. आम्ही दोघं पण शेअर मार्केटसुद्धा करतो, तर मग ते सुद्धा बघायचं असतं. तर आता जवळजवळ 9:30 वाजलेले आहेत आणि सकाळची जरा गडबड आहे ती बऱ्यापैकी उरकलेली आहे. बाळाला आंघोळ घातली आहे, बाळ झोपले हे बघा. आणि आता बाकीचं पण मी थोडंफार पसारा वगैरे घरातला आवरला, मशीन लावलं आहे कपड्यांचं आणि आता त्यांना थोडा हा शेक देते, <coughs> प्रोटीन शेक. त्यांच्या आता मीटिंग्ज वगैरे सुरू झालेल्या आहेत. मग त्यांची मीटिंग झाली की थोडं आम्ही शेअर मार्केट डिस्कस करतो आणि जराशा गप्पा मारतो. मग पुन्हा आता आज काय झालं, अर्पिताला मी पॅटीस दिल्यामुळं भाजी जी आहे मी सकाळी जी करते तिच्या डब्याच्या वेळेस ती राहिलेली आहे. तर मग आता मला भाजी करायची, मी मेथीची भाजी बनवणार आहे, तर त्याचीसुद्धा तयारी करायची आता. तर हळूहळू आता एक एक कामं करते. ओके, किती वाजलेत बाळा? 10 वाजले. किती वेळ झोपलात आपण? फक्त आणि फक्त कशी तरी अर्धा तास झोपलेली आहे. इतका वेळ तिला झोपवायला लागला आणि त्याच्या निम्म्या वेळेमध्ये ती उठलीसुद्धा. तर हे असं असतं. तर आता तिला घेऊनच आता मला सगळी पुढची कामं करावी लागतील आणि हीच खरी तारेवरची कसरत असते. आजकालची मुलं झोपत नाहीत किती झोपवलं तरी, आणि त्याच्यामुळं आजकालच्या आयांना खूप प्रॉब्लेम येतो. माझ्यासारखंच बऱ्याच जणी असतील की त्यांनाही हाच प्रॉब्लेम असेल की बाळ झोपत नाही, त्यामुळे कामच उरकत नाहीत आणि त्यांना घेऊन बसावं लागतं घरात दुसरं कुणी नसल्यामुळं. तर मी मेथीच्या भाजीची तयारी करत होती, तेवढ्यात ही उठली. तर थोडीफार तयारी केली आहे. मी कशी बनवते ते तुम्हाला दाखवते. मेथीची भाजी एकदम सिम्पलच बनवणार आहे, रेग्युलर आपली डाळ घालून, डाळ मेथी, तर ती दाखवेन मी तुम्हाला. तर तिला मी दिलेलं आहे थोडंसं चिरमुरे आणि चिप्सचे तुकडे तुकडे करून दिलेले आहेत, तर ती त्याच्याशी खेळत खेळत खात बसते. तर जे घरामध्ये कोणी मदतीला नसतं आणि त्यांना बाळांना सांभाळायचं असतं त्यांच्यासाठी एक छोटीशी ट्रिक आहे की त्यांना चिरमुरे दिले की ते खात बसतात. फक्त बाळ 9-10 महिन्याचं पाहिजे, त्याच्यापेक्षा लहान नको, ते त्यांना उचलून ते खाता येईल. आणि कसं चिरमुरे हे चोकिंगपासून पण वाचवतात, म्हणजे त्यांना जर तसेच त्यांनी गिळले पाणी वगैरे दिलं की ते व्यवस्थित सेटल होतात, त्याचा काही त्रास होत नाही घशामध्ये अडकणं वगैरे.
याच्या व्यतिरिक्त तुमच्या मुलांना जे काही आवडत असेल ते तुम्ही देऊ शकता छोटे छोटे तुकडे करून. यांना काय होतं की त्यांना हाताने खायची पण सवय लागते आणि आपलं पण काम होतं. तर ह्याच्याशी ती एक 10-15 मिनटं तरी खेळत बसेल, तोपर्यंत माझी भाजीची तयारी होईल. खावा शनू, खाऊ खावा. तर इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल ठेवलेलं आहे गरम व्हायला. आम्ही तेल कमी वापरतो त्याच्यामुळं मी थोडंसंच घातलं आहे. आणि हे आहे मेथी, फ्रेश स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. त्यानंतर जिरे, परत मुगाची डाळ आहे भिजवलेली, कच्च्या शेंगदाण्याचं कूट आहे, मिरच्या आणि कांदे आहेत चिरलेले. तर आमच्यात कांद्याची भाजी आवडती मेथीची, लसणावरची सुद्धा खूप छान लागती, पण आमच्यात कांद्याची आवडत असल्यामुळे मी कांदा चिरून घेतलेला आहे, कांद्याची भाजी करते. तर दाखवते मी तुम्हाला. सगळ्यात पहिल्यांदा आपण जिरे टाकून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये मिरची आणि कांदा भाजून घ्यायचं. तर इथं भाजी शिजलेली आहे छानपैकी, आमटी शिजतीये वाटाण्याची, ओल्या वाटाण्याची. आणि हे बाळासाठी भात एकदम थोडासा, आम्ही कोणी खात नाही, फक्त बाळासाठी म्हणून भात धुवून ठेवलेला आहे. आता ही भाजी उतरून मी इथे भात शिजायला ठेवते. आणि या सगळ्या आपल्या नेहमीच्या आवराआवरीमध्ये, स्वयंपाकामध्ये, बाळाला बघण्यामध्ये हा देव बिचारा असाच राहिलेला आहे सकाळपासून. तर आता देवपूजा करून घेते पहिल्यांदा, कारण देव म्हणतो बाई तुझं सगळं आटप आणि मग राहिलेला वेळ मला दे, असं ते झालेलं आहे माझ्या बाबतीमध्ये. तर पण त्या देवाला विसरून चालणार नाही की ज्यानं आपल्याला एवढं सगळं देव केलेलं आहे. तर देवपूजा करून घेते मी आता आमटी शिजेपर्यंत आणि मग त्याच्यानंतर भाकरी करून घेते. खाली काय आम्हाला राहायचं नाही, खाली काय आम्हाला राहायचं नाही. हो हो हो, तू तुझ्या चुगल्या सांगते का म्हणून मला मारतीये. हो. <laughs> <laughs> बर नाही सांगत. डॅडूचं काय चाललंय? तात्या विंचू आ गया है.
हो हो, काय हसते हसते.
तुम्हाला हेल्प करायला आलाय तात्या विंचू.
हेल्प करायला का माझी लॅपटॉप ओढायला?
तात्या विंचू, हा हा ही ही हु हु हे हे. चल डॅडूला हेल्प कर, लोड झालं डॅडूंना. दोन दोन लॅपटॉप बघतो माणूस हा कसा.
मोबाईल पण चालू असतो.
हा तेच की. आज मला म्हटले काय, सकाळी उठल्या उठल्या तुझं काम आवरून ये, आपण दोघं मिळून पिक्चर बघूया. <laughs> कुठला पिक्चर? आणि बघून बघून कुठला पिक्चर दाखवणार आहेत मला? कुठला हो? दुनकी.
दुनकी दुन.
धुनकी का धुनकी का डुंकी जो डुबलेला आहे. <laughs> पण ते बाळ बघून देत नाही, त्याच्यामुळे मी बरेच बरेच महिने झाले एकही मूवी बघितलेला नाहीये, कारण बाळ बघूनच देत नाही. तर मग आज बघायला आले तर फ्लॉप पिक्चर दाखवायला लागले. जरा सांगा काहीतरी माणसाला, जरा छान पिक्चर दाखवा काहीतरी.
ठीक आहे, संध्याकाळी या.
अरे काम आवरून आले ना मी आत्ता.
बर ठीक.
काम चाललंय, मी आपलं असंच मज्जा करते त्यांची. ऑफिसचं काम चालू आहे, मधून मधून शेअर मार्केटचं पण बघावं लागतंय. काय म्हणतात मार्केट?
आज काय स्टॉक्स दिलेत काही आज बाय करायला लॉंग टर्म साठी. बघूया आता काय होत.
ते मागच्या 2-3 दिवसात होतं तसंच आहे का व्होलाटाईल?
हा, मार्केट तसंच आहे बघा तिथं.
मार्केट सध्याला खूप व्होलाटाईल आहे, त्यामुळं खूप प्रिकॉशन घेऊन ट्रेड्स करावे लागतात आणि जरा अवघडच परिस्थिती आहे सध्याला. <laughs> आलं भूत, आलं भूत, आलं भूत, आलं आमचं भूत आलं. मग शनू कसा गेला पेपर?
शुनू, शूज नीट ठेवा, किती वेळा सांगू.
ए आपड्या, ए आपू बघा, आपू बघा, आपू बघा.
ए.
पुन्हा लगेच यायचंय बाहेर. पुन्हा वाटत की मी परत स्कूलमध्ये जाते.
बस मध्ये कसा आवाज करत होती तुम्ही?
असा आवाज करत होती का ग?
हो.
घर आलं, घर आलं की मग.
टिफिन संपवला का?
हा.
हा संपवणारच की. आवडीचं दिलं तेवढं संपवते. तर आमचं हे भूत आलेलं आहे <laughs> आणि आमच्या जेवणाची पण तयारी झाली आहे. तर ताट करून घेते आम्हाला दोघांना जेवायला. अर्विता काही इतक्यात जेवत नाही, तर ती टिफिन खाऊन आलेली असते ना. चला ताट करूया.
तोपर्यंत अप्पू आमची भाकरी खायला लागली स्वतःच्या हातानं. अप्पू काय खाते? तर तिच्यासाठी मी भात ठेवलेला होता, पण तिने तोंडातून भात थुंकला. ह्याच्या आधी ती जे चारेल ते खात होती, पण आता जसं तिला कळायला लागले तसं तसं तिच्या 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 पण आवडीनिवडी अशा तयार व्हायला लागलेल्या आहेत. आणि जे माझं ॲझम्पशन होतं की अर्वितापेक्षा ही खायला दमवत नाही, सगळं खाती, तर ते ॲझम्पशन माझं बहुतेक रॉंग होतं आहे, कारण ती बऱ्याच गोष्टी, परवा शिरा चारला तो पण तिने थुंकून काढला, आज भात चारला तो पण तिने बाहेर काढला. तर भाकरी आवडीनं खातीये, चपाती आवडीनं खातीये, सेम अर्वितासारख्याच आवडीनिवडी आहेत. <laughs> तर हे पहा, ताट तयार केलेलं आहे मी, भाकरी, सॅलड, भाजी आणि वाटाण्याची आमटी. अर्विता जे काही करत असती ते सगळं तिला पाहिजे असतं आणि ती त्या कपाटाला अशी लोंबकाळते सगळं वरती काय बघायला ओढण्यासाठी. आजकाल खूपच लक्ष द्यायला लागतं तिच्याकडे. मी तर जेवत बसली आहे, जेवत जेवत लक्ष देते तिच्याकडे. तर आता दुपारचे 2:30 वाजलेले आहेत आणि अर्पिता आता दुसऱ्यांदा झोपलेली आहे. माझी पण सगळी कामं आवरलेली आहेत आणि आज दुपारी 4 वाजता एक बोर राहण्याचं इन्व्हिटेशन आहे, तर दोघींना घेऊन जायचं आहे. तर तोपर्यंत थोडा अर्पिता झोपले तोपर्यंत मी पण थोडी रेस्ट घेते. अर्पिता TV बघतीये आणि यांची मीटिंग चालू आहे. तर मग तिकडून आल्यानंतर कार्यक्रमाहून मग अर्पिताचा अभ्यास घेईन आता, कारण दुपारी ती काय अभ्यासाच्या मूडमध्ये नसते, कंटाळलेली असते, मग ती संध्याकाळीच अभ्यास करते. तर आम्ही तिघीजणी रेडी झालोय आणि आम्ही आता निघालोय बोर नाण्याला एन्जॉय करायला. तिच्या अशा गुच्चीची झोप अजून काही गेलेली दिसत नाहीये. <laughs> छान झालं डेकोरेशन, एकदम मस्त केलं. कधी केलं कोणास ठाऊक एवढं.
हो का?
बघू त्रिशिका, अर्विता इकडे बघा.
एक फोटो काढा रे कृष्णा.
उत्सव मूर्तीचं मेकअप चाललेलं आहे.
नाही, आण ग बाई माझा फोटो. एकच काढा. कृष्णा असं धर.
त्याचा आमच्या आत्ताशी जरा जरासं मूड यायला लागलाय, जरा जराशी हसायला लागली अर्पिता. हे नाही, नको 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 मला तसं करणं.
ते तुम्ही नवीन आल्यामुळे पण तिच्या, तू पप्पांकडे बघ ना, पप्पा व्हिडिओ काढताय बाळा.
तुझा तुझा हात त्याच्या डोळ्यावर आहे. जाऊ दे, ठीक आहे.
हे माझ्या साडीवरती आहे, घे तू.
ते जाईल ना डोळ्यात.
हे बघ त्रिशिका, माझ्या साडीवर चॉकलेट आहे, घे तुला इथे.
आता हाताने घाला जाऊ का?
हे बघ तुझ्या हातावर माझ्या.
ऋत्वी, इकडे बघ समोर.
समोर बघ, समोर.
जाऊ द्या.
ऋत्वी, तू पप्पांकडे बघ ना बाबू.
ठीक आहे.
त्याला नको घालायला.
तर आम्ही जाऊन आलो बोर न्हाण्याला. तर आजच्या दिवसात आता बस इतकंच. आजचा हा vlog इथेच थांबवते आणि तुम्हाला सगळ्यांना गुड बाय, बाय बाय.